इमारतीमध्ये मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत गणपतीच्या. नेमकी काय मागणी, काय नेमकं आहे?
मुळात जय Maharashtra. सर्वप्रथम सर्वांना 5709 कोटी रुपये इतकी आर्थिक उलाढाल असलेली आणि हजारो कर्मचारी कार्यरत असलेली ही सक्षम संस्था आहे NAVI MUMBAI महानगरपालिका. तर ह्या महानगरपालिकेने पार्किंगचा विषय ज्वलंत असताना नवी मुंबईकरांसाठी 4 मजली बहुमजली पार्किंगची कोट्यवधी रुपये खर्च करून ही इमारत बांधण्यात आली. पण जेव्हा इथे वाहन पार्किंग करण्यासाठी जेव्हा नागरिक येत असतात तर ह्या वाहनतळामध्ये बेसमेंटला आपण भाविकांनी विसर्जन केलेल्या सर्व गणरायांच्या मूर्ती ज्या कृत्रिम तलावामध्ये 143 कृत्रिम तलाव NAVI MUMBAI महानगरपालिकेने आखून दिले होते, ह्या कृत्रिम तलावात जवळपास 6 ते 7 हजार मूर्ती ज्या भाविकांनी विसर्जन, घरगुती मूर्ती विसर्जन केलेल्या त्या मूर्ती ह्या महानगरपालिकेच्या पार्किंगच्या बेसमेंटमध्ये दिसून येतात. तर महानगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्च करून हे पार्किंग उभारलं कशासाठी? वाहनांचा पार्किंगचा समस्या संपवण्यासाठी की ह्या गणरायांच्या मूर्ती विसर्जन केलेल्या ठेवण्यासाठी? मुळात 9 जून 2025 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने एक आदेश देण्यात आला होता सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांना, सर्व Maharashtra सरकारला की विसर्जन झाल्यानंतर 3 आठवड्यामध्ये तुम्ही विसर्जित मूर्त्यांचं तुम्ही कृत्रिम तलावामधून त्या मूर्त्या 7 दिवसाच्या आत काढायच्या आणि त्याचा तुम्ही SOP तयार करायची आणि त्या मूर्त्यांचा पुनर्वापर किंवा त्याचे योग्य तऱ्हेने विल्हेवाट लावायची. पण एवढी 5709 कोटी रुपये असलेल्या महानगरपालिकेने अद्याप 6 सप्टेंबर 2025 रोजी अनंत चतुर्थी झाली, तेव्हापासून आज 2 महिने झाले, नोव्हेंबर 2025 पर्यंत महानगरपालिकेने एवढ्या 5 ते 7 हजार मूर्त्या का विसर्जित केलेल्या नाहीत किंवा त्याचं काय करणार आहेत हे सगळ्या नवी मुंबईकरांना, Maharashtra सरकारला कळलं पाहिजे. मुळात ह्या मूर्त्या ह्या पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून POPच्या मूर्त्या किंवा त्यांचे कलर असतील, हे कलर कृत्रिम तलावामध्ये आपण नैसर्गिक नॅचरल फ्लोमध्ये म्हणजे पाणी असेल, नदी असेल याच्यात विसर्जन केल्यामुळे हानी पोचते असं केंद्रीय प्रदूषण मुक्त नियंत्रण बोर्डाचं म्हणणं आहे. मग याचं पुढे महानगरपालिका काय करणार आहे, याचं नियोजन कशा पद्धतीने करणार आहे, हे सगळ्या नागरिकांना याचा खुलासा दिला पाहिजे. आज ह्या मूर्त्या बेसमेंटमध्ये पडलेल्या असताना फक्त भावनिक श्रद्धेचा वाद निर्माण होत नाही, ही तर प्रशासनाचं एक ढिसाळ नियोजन इथे आपल्याला दिसून येतं. तर माझी महानगरपालिकेच्या प्रशासनाला एकच विनंती आहे की तुम्ही याचा खुलासा द्या नागरिकांना. बघा, गणरायाच्या मूर्ती ज्या असतात आपण लहान लेकरासारख्या त्यांच्या वाजत गाजत नाचत आपण त्यांच्या आगमन आणि विसर्जनाच्या मिरवणुका काढत असतो. पण जेव्हा एखाद्या नागरिकाला त्याच गणरायाच्या मूर्ती अशा पार्किंगच्या बेसमेंटमध्ये धूळखात पडलेल्या दिसून येतात तर साहजिकच आहे त्यांच्या भावना किंवा त्यांच्या श्रद्धेशी तुम्ही प्रशासन खेळत असल्याचे आमची संतप्त प्रक्रिया आहे. मग महानगरपालिकेने त्वरितच आम्हाला समजावं आणि सगळ्यांना पत्रकारांच्या माध्यमातून असेल, प्रेस नोटच्या माध्यमातून असेल, डिक्लेरेशन द्यावं, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल की ह्या मूर्त्यांचं पुढे आपण करणार काय आहोत. आणि हेच याच वर्षाचं नाही, इथून पुढे जेव्हा जेव्हा असा प्रसंग येईल यापुढेही तुम्ही ह्या विसर्जनांच्या बाबतीत उच्च न्यायालयाने दिले असतील किंवा प्रदूषण मुक्त बोर्डाने जे जे काय नियम दिलेले असतील त्याचं पालन तुम्ही करा ना. आपल्या राज्यामध्ये रात्रीच सरकार बदलतात, पण ह्या गणरायांच्या मूर्ती विसर्जनासाठी जर 2-2 आणि 3-3 महिने लागणार असतील तर मग कुठले प्रशासक आपण काय तारतम्य बाळगून आपण हे काम करत आहोत हे महानगरपालिकेच्या प्रशासनाने विचारलं पाहिजे.